नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आगामी vidhansabha निवडणुकीसाठी रणशिंग फुंकले असून युवा सेनेचे नेते Aditya Thackeray यांच्यासमोर यांच्यासमोर आव्हान उभे करण्याची रणनीती आखली आहे. विजन वरळीच्या निमित्ताने मनसे आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. Aditya Thackeray हे वरळी मतदारसंघातील आमदार असून ते येथून पुन्हा एकदा निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याची शक्यता आहे. यावेळी त्यांना महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांची साथ मिळणार आहे. त्यामुळे त्यांनी त्यांची स्थिती अधिक मजबूत झाली आहे. आदित्य ठाकरेंचा वरळी गड खिळखिळा करण्यासाठी महायुतीकडून रणनीती आखण्यात येत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना जाहीर पाठिंबा केला आहे. यानंतर काहीच दिवसांपूर्वी मनसे शिर्डीतून बाळा नांदगावकर आणि वरळीतून संदीप देशपांडेंना उमेदवारी दिली आहे. समस्या तुमची, उत्तरे मनसेची या घोषणावाक्यासह या कार्यक्रमांची जोरदार प्रसिद्धी मनसेकडून सुरुवात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.